आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील एकोणीसावी कथा अंकल सॅम. आमचं गाव मुख्य शहरापासून तीस किलोमीटर लांब होतं. त्यामुळे केशवसारखे अनेक लोक रोज नोकरीसाठी शहरामध्ये जात आणि रात्री मुक्कामाला परत घरी येत. ते स्वस्त पडायचं. केशव हा आमचा शेजारी. तो शहरात एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करायचा. केशवला दोन मुलगे होते. त्यातल्या एकानं न्यूयॉर्कला जाऊन नोकरी धरली आणि दुसरा इथे शहरामध्ये कॉलेजमध्ये लेक्चरर झाला. आपल्या अमेरिकेतील मुलाचं केशवला भारी कौतुक होतं. साठ आणि सत्तरच्या दशकात अमेरिकेला जाणं म्हणजे लोकांना काहीतरी मोठाच पराक्रम गाजवल्यासारखं वाटे. भारतात राहून लोकांना फार मोठं नेत्रदीपक यश संपादन करण्याची संधी मिळणं दुरापास्त होतं. ज्या काही नोकऱ्या उपलब्ध असायच्या त्या सरकारी नाही, तर मग प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्यांमध्ये. आपल्या देशात स्वतःचा व्यवसाय करण्यास उत्सुक असलेल्या उद्योजकांना सरकारकडून फारसं प्रोत्साहनही मिळत नाही. डिव्हिडंडवर अठ्ठावन्न टक्के टॅक्स आकारला जायचा. इम्पोर्टेड गोष्टी प्रमाणाबाहेर महाग असत. अजूनसुद्धा मला स्पष्ट आठवतं, माझ्या वडिलांनी जेव्हा फियाट कार बुक केली त्या काळी कार मिळण्यासाठी लोकांना बुक केल्यानंतर सतरा वर्ष प्रतीक्षा करावी लागत असे. घरी टेलिफोन असणं हे श्रीमंतीचं लक्षण होतं. सरकारी नियम इतके कडक होते की श्रीमंतांना देखील परदेशी प्रवास करणं जवळजवळ अशक्यच होतं. मग जनसामान्यांची तर बातच सोडा. त्या काळी कुणी परदेश प्रवासाला निघालं मग ते अगदी बँकॉक, थायलंड, सिंगापूर अशा जवळच्या ठिकाणी जरी असलं तरीसुद्धा वृत्तपत्रामध्ये एका खास विभागामध्ये त्या व्यक्तीला निरोप देण्यासाठी खास बातमी छापण्यात येत असे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना आणि स्नेही मंडळींना ते कळायचं. ती व्यक्ती परत झाल्यावर यशस्वी परदेश दौरा करून आल्याबद्दल त्या व्यक्तीचा वर्तमानपत्रामध्ये फोटो छापून यायचा. देशातील आर्थिक परिस्थिती ही अशी असताना केशवचा मुलगा शिष्यवृत्ती मिळवून अमेरिकेला शिकायला गेला आणि नंतर तिथे स्थायिक झाला. स्टुडंट व्हिसा घेऊन जे लोक परदेशी शिकण्यासाठी जात ते नंतर तिथेच नोकरी शोधून स्थायिक होत. अगदी एखादा टक्काच विद्यार्थी भारतामध्ये परत येत. महेशही याला अपवाद नव्हता.
बहुधा तो आमच्या खेड्यातून परदेशी जाणारा पहिलाच मुलगा होता. केशव अत्यंत अभिमानानं त्याच्याविषयी नेहमी बोलायचा. तो त्याचा उल्लेख महेश असा न करता माझा न्यूयॉर्कमधला मुलगा असंच करायचा. कधीही कुणी त्यांच्या घरी गेलं की त्यांना त्या घरी सर्वत्र अमेरिकेतले रंगीत फोटो दिसायचे. त्या काळी कलर फोटो म्हणजे नवल विशेष वाटायचं. आणि त्या फोटोमध्ये महेश आणि त्याची पत्नी त्याच्या कारसमोर उभे आहेत आणि नायगारा धबधब्याजवळ उभे आहेत. न्यूयॉर्कच्या स्वातंत्र्य देवतेच्या पुतळ्यापाशी गेले आहेत. त्यांच्या अंगात भले मोठे गरम कोट आहेत. सभोवताली बर्फ पडलेला आहे, अशी दृश्य दिसायची. महेश जेव्हा भारतात यायचा तेव्हा तो बरोबर दोन भल्या मोठ्या सुटकेस घेऊन यायचा. त्यात इथल्या नातेवाईकांसाठी नानाविध प्रकारच्या भेटवस्तू असायच्या. परफ्यूम, सिगारेट लायटर्स, नायलॉनच्या साड्या, सूटचं कापड, प्लॅस्टिकचे लंच बॉक्स आणि अशा बऱ्याच गोष्टी. मग त्या सर्व गोष्टींचं प्रदर्शन त्याच्या वडिलांच्या घरच्या पुढच्या खोलीमध्ये मांडण्यात यायचं. गावातील लोकांची त्याला भेटायला रीघ लागायची. अमेरिकेतील जीवनाबद्दल ते त्याला असंख्य प्रश्न विचारायचे. तो तिथल्या जीवनाचं असं काही रसभरीत वर्णन करायचा की जणू काही ते परिकथेतलंच जीवन असावं. मी न्यूयॉर्कजवळच्या एका लहानशा गावामध्ये राहतो. तिकडचे रस्ते इतके स्वच्छ आणि सुंदर असतात, धुळीचा कण देखील तिथे सापडणार नाही. आम्ही आमच्या घराला कधीच कुलूप लावत नाही, कारण घरी येऊन कुणीही कुणाचंही सामान चोरत नाही. तिथे जर डिपार्टमेंटल स्टोअर्समध्ये गेलं तर संत्री, मोसंबी, द्राक्ष अशा सगळ्याच फळांचे रस मिळतात आणि ते मोठाल्या काचेच्या बरण्यांमध्ये घरी घेऊन जायचे आणि त्या बरण्या परतसुद्धा कराव्या लागत नाहीत. आणि बिल द्यायला काउंटरपाशी गेलो की विकत घेतलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीतून देण्यात येतात आणि त्या पिशवीला सुद्धा पैसे पडत नाहीत. एका छपराखाली आपल्याला जे काही पाहिजे असेल ते सगळं मिळतं. भारतातल्यासारखं नाही हा. तिकडच्या ग्रोसरी स्टोअर्समध्ये इतके विविध प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात की त्याची आपल्याला कल्पनासुद्धा करता येणार नाही. त्यानंतर महेश तिकडच्या ग्रोसरी स्टोअरचे फोटो दाखवायचा. महेशच्या भावाची पत्नी रमा आल्या गेलेल्यांना चहा कॉफी घेऊन यायची, पण महेशची पत्नी मालती मात्र पतीच्या शेजारी बाहेरच्या खोलीमध्ये ठाण मांडून बसलेली असायची आणि आपल्या पतीची री ओढायची.
ती मोठ्या अभिमानानं सांगायची, मी जर कधी साडी नेसून बाहेर गेले ना तर लोक कौतुकानं माझ्याकडे बघतात आणि तुम्ही खूप सुंदर दिसता असं मला सांगतात. मी जर गर्भरेशमी साडी नेसली असेल तर ते साडीला हात लावून बघतात आणि ती मी कशी नेसली आहे ते पण त्यांना जाणून घ्यायचं असतं. ते माझ्या कपाळावरच्या कुंकवाकडे पाहून सुद्धा अनेक प्रश्न विचारतात. तिकडे स्वयंपाक करायला इतकं छान वाटतं, कापलेल्या फ्रोझन भाज्या मिळतात. शिवाय तिकडच्या इंडियन स्टोअर्समध्ये गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे तयार मसाले देखील मिळतात. इतक्या उत्तम क्वालिटीच्या गोष्टी आपल्याला इथे भारतात मिळणारच नाहीत, कारण बेस्ट क्वालिटी तरी सगळी इथून तिकडेच एक्सपोर्ट होते. आता त्या दिवशी रमाच्या किचनमध्ये मी वेलदोडे पाहिले, किती लहान होते आणि हे बघा मी आणलेले वेलदोडे पहा, दहा पट मोठे आहेत. महेशच्या भोवती गोळा होऊन जे कोणी त्याच्या या गप्पा ऐकत त्याच्यापैकी प्रत्येकाला काहीतरी एक छोटी भेटवस्तू मिळत असे. परफ्यूम, सिगारेटचं पाकीट, स्पॅनिश केशर, दालचिनी. आमच्या गावामध्ये अशी प्रथा होती की आपल्यालाच कुणी जर भेटवस्तू दिली तर आपणही त्या व्यक्तीसाठी काहीतरी करायचं. मग त्यानुसार त्यातले काही लोक महेशला आणि त्याच्या कुटुंबियांना आपल्या घरी चहाला नाही तर जेवायला निमंत्रण देत असत. त्यावर महेश आपल्या पत्नीकडे वळून म्हणायचा, डिअर, आपण आज फ्री आहोत का गं? त्यांचं इन्व्हिटेशन आपण ॲक्सेप्ट करायचं का? मालती लगेच आपली अपॉइंटमेंट डायरी पर्समधून काढून खूप भाव खात म्हणायची, सॉरी, त्या दिवशी आपण फ्री नाही आहोत. आम्ही आमच्या गावामध्ये कधी कुणाला डिअर वगैरे म्हटल्याचं ऐकलेलं नव्हतं. शिवाय चार चौघामध्ये असं कुणी आपल्या बायकोला डिअर म्हणून हाक मारतं का? किती संकोच व्हायचा नुसता ऐकून सुद्धा. मग महेशच स्पष्ट करून सांगायचा, अहो तिकडे अमेरिकेमध्ये ना नवरा बायको एकमेकांना अशीच हाक मारतात. महेश आणि मालती यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांच्या अंगात नेहमी खूप सुंदर कपडे असायचे आणि पायामध्ये इम्पोर्टेड शूज घालून दोघं मुलं गावभर फिरायची. मालती आपल्या मुलांना नेहमी बजावून सांगायची, उगीच कुणाच्याही घरचं पाणी पिऊ नका हं, आणि तिथे कच्चं काही खाऊ नका, डास चावणार नाहीत याचीही काळजी घ्या, आणि बाहेर फिरताना न विसरता हॅटसुद्धा घाला, म्हणजे सनबर्न होणार नाही. मालती राहायला आली की रमाचा नुसता पिट्टा पडायचा. ती कंटाळून जायची.
केशव आणि त्याची पत्नी आपल्या न्यूयॉर्कच्या मुलाच्या आणि सुनेच्या सहवासाचा आनंद लुटायचे आणि रमाला मात्र सगळं काम पडायचं. मालती काहीच मदत करायची नाही. तिला सर्वत्र खूप घाण दिसायची, मग ती नाक मुरडायची. रमाला त्या सर्वांसाठी पिण्याचं पाणी उकळावं लागायचं. रोज नवनवीन खाद्यपदार्थ बनवावे लागायचे. महेश आणि त्याच्या कुटुंबियांच्या सगळ्या इच्छा पुरवाव्या लागायच्या. अनेक वर्ष लोटली. भारतामध्ये एकत्र कुटुंब फारशी उरली नाहीत. वाडवडिलांचं ऐसपैस घरही राहिलं नाही. आम्ही अजूनही मामा, मावशा, आत्या, काका अशा सर्वांना आमचे नातेवाईकच म्हणायचो. पण खरं तर ते आता नुसते परिचित लोक बनले होते. आमच्या कुटुंबातील विविध माणसं देश विदेशातील स्थलांतरित झाली होती. आमच्यात आता कित्येक मैलाचं अंतर पडलं होतं आणि हळूहळू तेच अंतर मनामध्ये शिरत होतं. त्यातूनही वाईट गोष्ट म्हणजे आमची हृदयसुद्धा आता एकमेकांपासून दुरावली होती. एक दिवस अचानक महेश मला शहरामध्ये भेटला. त्याला पाहून मला आश्चर्य वाटलं. तसा तो प्रकृतीने एकदम तंदुरुस्त दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर जरा मला खिन्नता जाणवली. इतक्या वर्षानंतर त्याला भेटून मला खूप आनंद झाला. मी त्याला विचारलं, तुला माझ्याबरोबर एक कपभर चहा घ्यायला वेळ आहे का? त्यावर आपली अपॉइंटमेंट डायरी वगैरे न काढता तो लगेच कबूल झाला. आम्ही जवळच्याच एका कॅफेमध्ये जाऊन गप्पा मारू लागलो. तू कसा काय इकडे आलास आणि मालती अक्का कशी आहे, तुमची मुलं काय म्हणतायत, त्यांचा अभ्यासात खूप चांगलं चालल्याचं मी ऐकलंय. मी म्हणाले, मी काही दिवसांपुरती दिवसांपूर्वी आलो आहे. मालती माउंट अबूला गेली आहे. मुलं काय नेहमीसारखीच खूप बिझी आहेत. मालती अक्का तुझ्याशिवाय एकटी सहलीला गेली आहे? मी नवलानं विचारलो. मला लहानपणी त्या दोघांच्या तोंडून ऐकलेला तो डिअर शब्द आठवला. मी त्यावेळी पंधरा सोळा वर्षाची असेन. नाही, ती ब्रह्माकुमारीच्या शिबिराला गेली आहे. त्यांची अमेरिकेमध्ये बॅच आहे. मालती त्यातलं एक सेंटर चालवते. इकडे इंडियामध्ये केवढा बदल झालाय आता, तो म्हणाला. हो ना, गेल्या वीस वर्षामध्ये इकडे खूपच बदल झालेला आहे. मी म्हणाले, बरं, तुझी मुलं काय म्हणतायत? माझ्या मुलीनं हॉर्वर्डमधून एम बी ए केलेलं आहे. ती वेस्ट कोस्टला असते. तिने एका चायनीज माणसाशी लग्न केलेलं आहे. ती मजेमध्ये आता सेटल झाली आहे. आणि माझा मुलगा पी एच डी करतोय. तो आफ्रिकन आदिवासी जमातींवर संशोधन करतोय. आता तो झिम्बाब्वेला गेलाय. आणि तुझा भाऊ रमेश कसा आहे? त्याच्या घरचे सगळे कसे आहेत? आजकाल माझं गावाकडे जाणंच होत नाही, त्यामुळे तिथल्या लोकांची काहीच बातमी कळत नाही. तुझे वडील वारल्यानंतर आता तुमच्या कुटुंबाबद्दल मला काहीच बातमी कळलेली नाही, मी म्हणाले.
त्यावर तो म्हणाला, रमेशचं फारच चांगलं चाललंय. त्यानं गावाबाहेर एक जमिनीचा पट्टा विकत घेतला होता. त्यावेळी आम्हाला त्याची ती गुंतवणूक अगदीच चुकीची वाटत होती. त्याऐवजी त्यानं हायवेजवळची जागा घेतली असती तर बरं झालं असतं असं आम्हाला वाटलं. पण आता रस्ता रुंदीच्या प्रकरणामध्ये सरकारनं मोठाले ब्रिजेस आणि बायपास बांधण्यासाठी हायवेच्या जवळपासची सगळी जमीन घेतली आहे.
आता काही आपलं गाव हे खेडेगाव राहिलेलं नाही, ते या शहराचं उपनगर झालं आहे. रमेशनं त्याच्या या जमिनीच्या तुकड्यावर झकास रिसॉर्ट बांधलं आहे. त्याला भरपूर उत्पन्न होतं. त्याचा मुलगा तो बिझनेस बघतो. शिवाय त्याचा एक पेट्रोल पंपसुद्धा आहे. आमचं वडिलोपार्जित घर होतं, त्या जागी आता भला मोठा शॉपिंग मॉल उभा राहिला आहे. कित्येक वर्षापूर्वी मी माझ्या वाटणीचा हिस्सा रमेशला अक्षरशः कवडी मोलानं विकला. खरं तर कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या मी त्यावेळी करायला नको होत्या. मला त्याच्या चेहऱ्यावरचा विषाद स्पष्ट दिसत होता. माझी उत्सुकता शिगेला पोहोचली, पण मी त्याला काही विचारलं मात्र नाही. त्याला आपणहून जर काही सांगावंसं वाटलं तर तो सांगेल
असा मी मनाचा विचार केला. महेश पुढे म्हणाला, त्यात लपवून ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. भारत सरकारच्या एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या खुल्या आर्थिक धोरणामुळे देशामध्ये आता कितीतरी नव्या संधी खुल्या झाल्या आहेत. इथे नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. भारतात आलं की आर्थिक सुधारणांचं हे वारं वाहत असलेलं जाणवतं. वातावरणामध्ये नवा जोश जाणवतो. गावागावांमधून घरटी किमान एक माणूस तरी परदेशी गेलेला असतोच. अमेरिकेला जाणं हे काही आता नवल विशेष उरलेलं नाही आहे. तिकडे आम्हाला जे काही मिळतं ते सगळं आता भारतामध्ये सुद्धा मिळतं आहे, ते सुद्धा जास्त स्वस्त. इथल्या जमिनीच्या किमती आता अक्षरशः आकाशाला जाऊन भिडल्या आहेत. जे इथे जमीन घेण्यापेक्षा अमेरिकेमध्ये जमीन खरेदी करणं स्वस्त पडतंय. रमेश हे त्याचं चालतं बोलतं उदाहरण आहे. मी फार मोठी चूक केली. तुला नक्की काय म्हणायचंय महेश? मी म्हणाले. मी अंकल सॅमच्या भूमीवर जाऊन सेटल व्हायला नको होतं. Thank you.